केली मथुरा केली केली द्वारका. काशी केली मथुरा केली केली द्वारका. असा संत नाही गजानना सारखा. असा संत नाही गजानना सारखा. काशी केली मथुरा केली केली द्वारका. काशी केली मथुरा केली केली द्वारका. असा संत नाही गजानना सारखा. असा संत नाही गजानना सारखा. पहिल्या पायरीवर टाकत होती सडा. पहिल्या पायरीवर टाकत होती सडा. गजानन बाबाला पाहते मी वेळोवेळा. गजानन बाबाला पाहते मी वेळोवेळा. गजानन बाबाला पाहते मी वेळोवेळा. काशी केली मथुरा केली केली द्वारका. काशी केली मथुरा केली केली द्वारका. असा संत नाही गजानना सारखा. असा संत नाही गजानना सारखा. असा संत नाही गजानना सारखा. दुसऱ्या पायरीवर टाकत होती पाट. दुसऱ्या पायरीवर टाकत होती पाट. गजानन बाबाची पाहत होती वाट. गजानन बाबाची पाहत होती वाट. गजानन बाबाची पाहत होती वाट. काशी केली मथुरा केली केली द्वारका. काशी केली मथुरा केली केली द्वारका. असा संत नाही गजानना सारखा. असा संत नाही गजानना सारखा. असा संत नाही गजानना सारखा. तिसऱ्या पायरीवर टाकत होती पाणी. तिसऱ्या पायरीवर टाकत होती पाणी. गजानन बाबाची मंजूळ वाणी. गजानन बाबाची मंजूळ वाणी. काशी केली मथुरा केली केली द्वारका. काशी केली मथुरा केली केली द्वारका. असा संत नाही गजानना सारखा. असा संत नाही गजानना सारखा. असा संत नाही गजानना सारखा. चौथ्या पायरीवर टाकत होती फूल. चौथ्या पायरीवर टाकत होती फूल. गजानन बाबाची लीला अपार. गजानन बाबाची लीला अपार.
गजानन बाबाची लीला अपार. काशी केली, मथुरा केली, केली द्वारका. काशी केली, मथुरा केली, केली द्वारका. असा संत नाही गजानना सारखा. असा संत नाही गजानना सारखा. असा संत नाही गजानना सारखा. काशी केली केली, केली द्वारका. असा संत नाही गजानना सारखा. पाचव्या पायरीवर टाकत होती शेला. पाचव्या पायरीवर टाकत होती शेला. गजानन बाबांनी आशीर्वाद दिला. गजानन बाबांनी आशीर्वाद दिला. गजानन बाबांनी आशीर्वाद दिला. काशी केली, मथुरा केली, केली द्वारका. काशी केली, मथुरा केली, केली द्वारका. असा संत नाही गजानना सारखा. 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 सद्गुरु गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.